तुर्की पाकसोबत भारताचा ट्रेड स्ट्राईक. व्यापाऱ्यांनी केली तुर्कीची नाकेबंदी. तुर्कीच्या मालावर भारतात बहिष्कार. pahalgam हल्ला करून भारताच्या काळजावर ओरखडा ओढणाऱ्या पाकिस्तानसोबत तुर्की उभा राहिला. एवढंच नाही तर पाकला भारताच्या विरोधात लष्करी मदतही केली. त्यामुळंच देशभरात boycott तुर्की म्हणत बहिष्काराचं अस्त्र उगारलंय. त्यामुळे तुर्कीची पुरती नाकेबंदी झाली आहे. हा व्हिडिओ पहा. पर्यटकांनी गजबजलेलं हे बेट आहे तुर्कस्तानमधील. मात्र आता हे बेट ओसाड पडणार आहे, कारण भारतीय पर्यटकांनी दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या तुर्कीच्या पर्यटनावर बहिष्कार टाकलाय. एवढंच नाही तर भारतीय व्यापाऱ्यांनीही तुर्कस्तानवरून आयात करण्यात येणाऱ्या सफरचंद आणि मार्बलची आयात बंद केली आहे.
आमच्याकडे सुद्धा रिटेलर लोक जे आहेत, म्हणजे घेऊन विकणारे, ती लोक सुद्धा म्हणतात की आम्हाला टर्कीचा ॲपल नको. आयातदारांनी सुद्धा इम्पोर्टचं स्टॉप केलं, होल्ड केलं सगळं.
महाराष्ट्रातलं जर हे केलं तर जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे व्यापारी आहेत की ते इम्पोर्ट करतात आणि विकतात, तर सगळ्यांनीच बहिष्कार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुरंत कार्रवाई से आयात पर प्रतिबंध का निर्णय लिया है स्वेच्छा से, और गवर्नमेंट से भी हम चाहते हैं कि वो तुरंत प्रभाव से जो टर्की से इंपोर्ट माल हो रहा है उस पर प्रतिबंध लगा देवे।
दुसरीकडे भारतीय विमानतळावर असलेलं तुर्कीचं कंत्राट रद्द करण्याची मागणी करण्यात आली. याबरोबरच भारतानं तुर्कीवर डिजिटल स्ट्राईक करत टीआरटीओचं अकाउंटही बंद केलंय. खरं तर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाल्यानंतर तुर्की आणि अझरबैजाननं दहशतवाद्यांचा आका असलेल्या पाकिस्तानला सढळ हस्ते पाठिंबा दिला. एवढंच नाही तर भारताच्या विरोधात ड्रोन, मिसाईल आणि युद्धनौका पाठवल्या. नेमकं हेच राष्ट्रप्रेमी भारतीयांना खटकलं आणि देशात बहिष्कारास्त्र सुरू झालं. त्यामुळे आता तुर्कीचं कंबरडं मोडणार आहे. दरवर्षी तीन लाख तीस हजार भारतीय पर्यटक तुर्कीला जातात. भारतीय पर्यटकांकडून तुर्कीला तीन हजार शंभर कोटींचा नफा. तुर्कीतून संगमरवरी आणि फळांची एकतीस हजार कोटींची आयात.
प्रकारच्या आयडिओलॉजिकल स्तरावरती त्यांचं जवळ दोघांचे संबंध खूप जवळचे झालेले आहेत. एर्दोगानच्या सध्याच्या एकूण त्याची जी महत्त्वाकांक्षा आहे, त्याला एक प्रकारचा खॅलिफेट निर्माण करायचा आहे, त्याच्यामध्ये pakistan हा मोठा आणि जवळचा सदस्य असेल असं त्याला वाटतंय.
तुर्कीला मुस्लिम देशांचा खलिफा व्हायची इच्छा आहे, त्यामुळे तुर्कीनं दहशतवादी पाकला पाठिंबा दिला.
दहशतवाद आणि व्यापार सोबत होऊ शकत नाही हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्ट केलंय. त्यामुळेच भारताच्या वाईटावर टपलेल्या तुर्कीसारख्या डोमकावळ्यांना हा ट्रेड स्ट्राईक फक्त इशारा आहे. त्यामुळे तुर्कीनं आता तरी दहशतवाद्यांच्या जळत्या घरापासून अंतर राखावं, नाहीतर दहशतवादाविरोधातील लढाईत तुर्कीचाही बळी जाणार एवढं निश्चित आहे. Bureau report, Saam T V news.